आईला आस मृत पिल्लू जिवंत होण्याची, आईला आशा त्याच्या नाचण्या बागडण्याची, आईचे कान तरसतात त्याची हाक ऐकण्यासाठी, मायलेकाची पाण्यातली ती धडपड अंगावर रोमांच उभं करणारीच आहे. डॉल्फिन सफरसाठी, डॉल्फिन पाहण्यासाठी अनेक पर्यटक समुद्राकडे वळलेत. मालवण चिवला बीचवर सध्या वर्षअखेरचा आनंद लुटण्यासाठी आलेल्या पर्यटकांची रेलचेल सुरू आहे. अशा वेळी एक मृत डॉल्फिन अचानकपणे समुद्रात तरंगताना पर्यटकांना आढळला. डॉल्फिनच्या पिल्लाची आई तो पुन्हा जिवंत होईल म्हणून समुद्रातील पाण्यात धडपड करू लागली. मात्र ते पिल्लू मृत असल्यानं आईची धडपड निष्फळ ठरली. तो जिवंत होईल या आशेनं ती आई पाण्यात तडफडत राहिली. आई आणि पिल्लाच्या या अतूट प्रेमाची पाण्यातली कहाणी अधुरीच राहिली. पर्यटनाचा आनंद लुटण्यासाठी आलेल्या पर्यटकही या दृश्यांनी गहिवरले. सध्या हा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय.